नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण अश्मयुग दगडाची हत्यारे हा पाठ पाहिला, त्याचा स्वाध्याय सुद्धा केला. आता आपण निवारा गाव ते वसाहती हा पाठ पाहणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Swapnil Deshmukh तुमचं स्वागत करतो Swapnil Deshmukh learn with fun या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपण मानवाच्या निवाऱ्याविषयी आणि शक्तिमान मानवाविषयी पाचव्या पाठात अभ्यास केला की शक्तिमान मानव हा गुहेत राहत होता. पण त्या काळात शक्तिमान मानव जेव्हा गुहेत राहत होता आणि तो युरोप खंडात मुख्यत्वे वास्तव्यास होता, त्या काळी युरोपमध्ये खूप जास्त थंडी होती आणि आजही आहे. विद्यार्थी मित्रांनो, युरोप हे उत्तर ध्रुवाच्या जवळ असलेलं खंड हे तुम्हाला माहिती आहे. त्या काळात एवढ्या थंडीत शक्तिमान मानवाचा निभाव कसा लागला असेल? कोटी लावलेली असेल, त्याने अंगावर जनावरांची कातडी पांघरलेली असेल. पण जिथं युरोपमध्ये हाडं गोठवणारी थंडी आहे अशा वातावरणात फक्त शेकोटी आणि जनावरांची कातडी थंडीपासून संरक्षण करण्यास पुरेशी नाही. मग मानवाने काय केलं? शक्तिमान मानव हा गुहेमध्ये राहत होता हे आपल्याला माहिती आहे. तो शक्तिमान मानव जनावरांची कातडी गुहेच्या आतमधल्या भागातून वापरायला लागला. म्हणजे गुहेच्या आत त्याने तंबू बनवले. कशाचे? जनावरांच्या कातडीचे. आणि आगीचा उपयोग त्याने थंडी घालवण्यासाठी केलाच असेल. त्याच पद्धतीनं गरजेनुसार त्याने म्हणजे खुल्या जागी सुद्धा जनावरांच्या कातडीपासून झोपड्या उभारल्या. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की मानवाच्या प्रमुख तीन गरजा आहेत: अन्न, वस्त्र, निवारा. आपण आता निवाऱ्याच्या बाबतीत बोलत आहोत, कारण अन्न मिळवण्यासाठीच तो निवारा एका ठिकाणी करायला लागला. यात पहिला मुद्दा म्हणजे हंगामी तळ. मध्याश्मयुगापर्यंत बुद्धिमान मानवाने बऱ्याच अंशी स्वतःमध्ये बदल घडवून आणले. तसेच बदल हे निसर्गात सुद्धा होत होते आणि त्या काळचं वातावरण थोडंसं उबदार व्हायला लागलं होतं.
आतापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की माणूस शिकार का करत होता? कारण थंडी जास्त होती, बर्फानी पृथ्वी आच्छादलेली होती, जमिनीवर तो काही उगवू शकत नव्हता आणि त्याच्यामुळे त्याला शिकार करायला लागायची. पण जशी जशी पृथ्वी उबदार झाली, पृथ्वीचं तापमान वाढायला लागलं, पृथ्वीवरचा बर्फ कमी झाला आणि त्याला आता पशुपालन, शिकार गोष्टी करणं जमायला लागलं. उबदार वातावरणामुळे बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल झाला. कारण मी जसं तुम्हाला सांगितलं की जमीन उबदार झाली, वातावरण उबदार झालं, त्याच्यामुळे जमिनीतलं पिकलेलं तो खायला लागला. म्हणजे जो मानव पूर्णतः शिकारीवर किंवा माणसावर अवलंबून होता तो आता जमिनीतलं उगवलेलं अन्न, कंदमुळं, सोबतच शिकार, फळं आदी गोष्टी खायला लागल्या. आणि मी तुम्हाला मागच्याच पाठात सांगितलेलं आहे की मानवाची बुद्धिमत्ता विकसित होण्यामागे त्याचं आहार पद्धती ही महत्वाची असते आणि हेच आता आपण शिकणार आहोत. आता काय व्हायला लागलं की तो एका हंगामापुरता एका ठिकाणी राहू लागला, कारण त्याला हे समजायला लागलं, निरीक्षणातून हे समजलं की कोणत्या हंगामात कोणत्या ठिकाणी आपल्याला काय मिळू शकेल. माणूस हा निरीक्षणानं काम करतो, त्याचं निरीक्षण जबरदस्त आहे आणि हेच त्यानं केलं. मित्रांनो, मानवाने निरीक्षण करून जागा हेरल्या आणि तिथे शिकार मिळेल, जिथे अन्न मिळेल अशा ठिकाणी तो राहायला लागला. हंगामी तळ उभा राहायला लागला. वातावरणात हे जे बदल होत होते याच्यामुळे काही प्राणी सुद्धा नष्ट झाले, हेही आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्या आहार पद्धतीत का बदल पडला याविषयी मी बोलतो आहे. तर मॅमोथ सारखे मोठे मोठे जे हत्ती होते किंवा हत्ती सारखे दिसणारे जे प्राणी होते हे नष्ट झाले, कारण जे उबदार वातावरण मानवाला पोषक झालं ते उबदार वातावरण इतर प्राण्यांना पोषक होईल असं नाही. आणि त्यामुळे आणि शिकारीमुळे, म्हणजे निसर्गातील बदल आणि त्यांची होणारी शिकार यामुळे मॅमोथ सारखे प्राणी नष्ट झाले. आणि हे नष्ट झाले त्यानंतर मानव छोट्या प्राण्यांची शिकार करायला लागला, पशुपालन करायला लागला, मासे मारायला लागला आणि त्यामुळे ठराविक काळापुरता त्याला एका ठिकाणी जावं लागायचं. आपल्या इथे काही लोक गायी घेऊन येतात, शंभर, दोनशे, पाचशे गायी असतात.
ते ते इथे चारतात, आपल्या अमरावतीच्याच आजूबाजूने ते चारतात आणि नंतर ते परत कुठेतरी निघून जातात. कारण या काळात इथे आपल्या इथे गवत आहे आणि म्हणून ते आपल्या इथे येतात. नंतर इथचं गवत संपलं की ते दुसरीकडे जातात. त्यांना नेहमी आपलं ठिकाण बदलावं लागतं. याचं कारण कारण जनावरांसाठी लागणारं अन्न, आणि या जनावरांपासून त्यांना अन्न मिळत होतं आणि त्याच्यामुळे या जनावरांसोबतच त्यांनाही फिरावं लागत होतं आणि म्हणून मानवाने हंगामी तळ उभारणे सुरू केले. ठराविक काळासाठी जे तळ उभारतात किंवा जिथे निवारा केला जातो त्याला हंगामी तळ असं म्हणतात. मग हे हंगामी तळ कुठे बरे त्यांनी स्थापन केले असतील? तर जंगलातील झाडांना तोडूनच त्यांनी तिथे हंगामी तळ स्थापन केले आणि तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायला लागला. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथपर्यंतच पाहू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गाव ते वसाहती कशा निर्माण झाल्या याविषयी आणखी चर्चा करू. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? छान वाटला असेल आणि वाटला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.